इंद्रायणीचं पसायदान. अठरा फेब्रुवारी. नाचरी आख्यायिका. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. त्या ढगानं स्वतःच्या पायात स्वतःच चाळ बांधलेले. सगळ्या नृत्यमुद्रा शास्त्रीय बारकाव्यांसह ढगाच्या चेहऱ्यावर उमटलेल्या. खरं तर ढगाचा चेहराच या नृत्यमुद्रांचा. अनेक नवीन मुद्रांनी ढगाच्या चेहऱ्यावर जन्म घेतलेला. आकाशातल्या जमिनीवर नृत्याचा ठेका धरायला तो ढग अगदी तयार झालेला. पण क्षणार्धात त्याचा पाऊस झालेला. ढगाचं पाऊस होणं त्याच्या हातात नसलेलं आणि त्याच क्षणार्धात त्याच्या पायातल्या चाळेचं नृत्य झालेलं. पावसाचे थेंब नाचत नाचत तुटायला लागलेले. प्रत्येक थेंब घुंगरासारखा नाचरा आणि बोलका. एखादा मुका थेंब तोही वाजायला लागलेला. बोलणारं, वाजणारं, ठेकेबाज आणि ठसकेबाज नृत्य. आणि आता सुटलेला मृदगंध, तोही असाच थिरकता. पावसाची नाचरी भुरभुर, नाचरी रिमझिम, नाचरी बरसात, नाचरी कोसळणं, पावसाचं स्वतःला भिजवणंही नाचरं, इतरांना भिजवणंही नाचरं. ढग पुन्हा आकाशात आलेला. तोच की दुसरा, दुसरा की तोच, तोच दिसत असलेला. पण त्याचं नृत्य पदोपदी नवं, नव्या अथक जोशातलं. इतक्यात विद्युल्लता तिथं आलेली. तिच्या चपळातही तेच नृत्य. तिथं ढगाच्या पायातले चाळ त्याच चपळाईनं पळवलेले. विजेला धुंद नाचवत चाळ कडाडलेले. चाळांना वाटलं वीज म्हणणार नको ते नृत्य, पण कसचं, वीजही लख्खन चमकत थिरकायला लागलेली आणि ढगांकडं चाळ भिरकावत नृत्य घेऊन लुप्त झालेली. तोपर्यंत ढगांच्या पायांना दुसरे चाळ फुटलेले. चाळ एकसारखे झिरपत असलेले ढगाच्या पायातून. ढगाच्या पायात चाळच चाळ. घुंगरांचा नाचरा वसंत खुललेला. पुन्हा नाचरी सरसर. सरसर इतकी देखणी की तिला बघायला सोनेरी ऊन डोकावत डोकावत चक्क बाहेर आलेलं. नाचऱ्या देखण्या सरसरीशी अंतर्बाह्य झोंबी घेत तेही अधिक देखणं आणि नाचरं झालेलं. आणि नाचता नाचता उन्हाच्या नाचण्यातले तांबडे, नारिंगी, पिवळे, निळे, पारवे, जांभळे बारकावे एकात्मतेनं थिरकायला लागलेले. नृत्य एवढं भरात आलेलं की त्या नाचऱ्या इंद्रधनुष्याला आपल्या सगळ्या बारकाव्यांसह समर्पित व्हावं लागलेलं. या नृत्यवादळाला दाद द्यायला आलेलं तांडवही नृत्यवादळाशी एकात्म झालेलं. या नृत्यवादळात एकाएकी अंधार शिरायला लागलेला आणि त्या अंधाराला नाचरी हसरी नक्षत्र फुटायला लागलेली. नाचरं हसरं चांदणं फुटायला लागलेलं. या चांदण्यात मात्र गतिमान आग भिनलेली. पेटत पेटत शांत होत असलेली आणि शांत शांत होत पेटत असलेली. नृत्यात एकाच वेळी पाऊस, विद्युल्लता, इंद्रधनुष्य, वादळ, अंधार, चांदणं आणि आग. आणि त्यातून मुद्रित होणाऱ्या अनेक कथा, आख्यायिका होत असलेलं हे नृत्य गोपीकृष्णाचं. अठरा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला हे नृत्य मृत्यूच्या प्रदेशात शिरलेलं आणि मृत्यूच्या प्रदेशानं एक नाचरी कविता अनुभवली.
जगणं एक नृत्य, मरणं एक नृत्य. पहिला, नंतरचे आणि शेवटचा सगळेच श्वास नाचरे. प्रत्येक नाचऱ्या श्वासाची आख्यायिका झालेली.